नमस्कार, तुम्ही पाहत आहात A1 news update. Sangli शहरातील 100 फुटी रोड, घाडगे पाटील शोरूम समोर Republican party of India Kharat गट यांच्या अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष संपर्क कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. या नव्या कार्यालयाचे उद्घाटन RPI Kharat गटाचे प्रमुख पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडलं. यावेळी RPI Kharat गटाचे नेते सचिन खरात यांनी संबोधित करताना सांगितलं की महाराष्ट्रभर अल्पसंख्याकांमध्ये संघटन बळकट करण्याचा आमचा निर्धार आहे. नव्या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून पक्षकार्य अधिक मजबूत होईल. यावेळी पक्षात विविध नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडीही करण्यात आल्या. या कार्यक्रमाला उपस्थित होते अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष फारुख मुल्ला, अमन पठाण, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजाभाऊ कांबळे, फिरोज मुल्ला, महाराष्ट्र सचिव अक्षय चोपडे, सामाजिक कार्यकर्ते विनायक बल्लू केरीपाळी, जावेद मुल्ला आणि अनेक मान्यवर पदाधिकारी. सांगलीसह राज्यभरात RPI Kharat गट आपलं संघटन अधिक मजबूत करत असून अल्पसंख्याक समाजाच्या हितासाठी कार्यरत असल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलं. अधिक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करा.